नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी जी एम एच सेट परीक्षा होणार आहे, या परीक्षेच्या संदर्भानं राहिलेल्या दिवसामध्ये नेमका स्टडी प्लॅन कसा करायचा आहे, अभ्यास कसा करायचा आहे, काय वाचायचं आहे, काय पाहायचं आहे, कोणती पुस्तके यूज करायचे आहेत, टेस्ट सिरीज कुठे मिळेल, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. सुरुवातीला पाहूया आपण की नेमका हा व्हिडिओ कुणासाठी उपयुक्त आहे. जर तुमच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त असेल तर निश्चितपणे पूर्ण व्हिडिओ बघा. यामध्ये आपण पाहणार आहोत पहिल्यांदाच सेट पेपर देणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. परीक्षेचं स्वरूपापासून तर सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करूयात. ज्यांचा दोन किंवा तीन मार्काने रिझल्ट जातो त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे. कोणतं पुस्तक, कोणतं स्टडी मटेरियल यूज करायचे ही मनामध्ये जर तुमच्या शंका असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ओल्ड पेपर त्याचबरोबर सराव पेपर कुठं मिळतील या संदर्भात देखील व्हिडिओमध्ये आपण सांगूयात. यूट्यूबचे व्हिडिओ कोणते पाहायचे आहेत, कसे पाहायचे आहेत, किती वेळ पाहायचे आहेत या संदर्भानं देखील आपण थोडंसं बोलूयात. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचा यूज कसा करायचा आहे या परीक्षेमध्ये, त्यामध्ये आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्या त्याच्यावर आपण पोल क्वेश्चन टाकतो, I am P update देतो आणि I M P P D F. त्यामुळं टेलिग्राम चॅनलचा वापर किती करायचा या संदर्भात देखील आपण चर्चा करूयात. आणि दुसऱ्या पेपरची कशी तयारी करता येईल, म्हणजे आपण जास्तीत जास्त व्हिडिओ जे आहेत, जास्तीत जास्त स्टडी प्लॅन जो आहे हा पहिल्या पेपरच्या संदर्भानं करतो, त्याला अनुसंगूनच आपल्याला दुसऱ्या पेपरचाही अभ्यास करता येईल का या संदर्भानं देखील आपण बोलूयात. त्यामुळं एवढे जे डाऊट्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला या संदर्भानं काही समस्या असतील, इथं जे दिलेले प्रश्न आहेत तर निश्चित व्हिडिओ बघा, नाहीतर तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता. एकदम नवीन असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्वरूप समजून घेऊया. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी ही जी परीक्षा होणार आहे ही परीक्षा तीनशे गुणांची असते, हे लक्षात घ्या. दोन पेपर असतात सेट परीक्षेमध्ये. पहिला पेपर जो असतो यामध्ये पन्नास प्रश्न विचारतात शंभर गुणांसाठी, म्हणजे पहिला पेपर शंभर गुणांचा असतो, प्रश्न मात्र पन्नास विचारतात. सर्वांसाठी एकच असतो, म्हणजे तुम्ही कोणत्याही विषयाचे असू द्या तर सर्वांसाठी हा पेपर एकच असतो आणि सरळ सरळ तो पेपर मराठी आणि इंग्रजी या दोन माध्यमामध्ये असतो, सर्वांना अनिवार्य असतो. पेपर क्रमांक दुसरा हा तुमच्या विषयाच्या संदर्भानं असतो, ज्यामध्ये शंभर प्रश्न विचारले जातात दोनशे गुणांसाठी. तुमचा जो पदव्युत्तर पदवी विषय आहे त्यामध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला सेट परीक्षा पास व्हायचं आहे त्या विषयाच्या संदर्भानं शंभर प्रश्न विचारले जातात दोनशे गुणांसाठी. आता जर आपण पाहिलं तर आपण जास्तीत जास्त फोकस सर्वांना माहीत आहे की पेपर क्रमांक एकवर करतो आपण. पेपर क्रमांक एकमध्ये हे दहा प्रकरणं दिलेले आहेत. आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये या संदर्भानं चर्चा केलेली आहे.
ठीक आहे, पुढे पुढे आपण त्या संदर्भानं चर्चा करणार आहोत. तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथं poll questions, old question paper आणि सराव पेपरची माहिती, व्हिडिओज, महत्त्वाच्या पी डी एफ्स, महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भानं आम्ही तिथं देत असतो. हा लोगो असेल त्याचा सेट नेट स्टडी दोन हजार पंचवीस, किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राममध्ये सर्च करा सेट नेट स्टडी असा लोगो असणारा तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तो तुम्हाला अति महत्त्वाचा उपयुक्त ठरेल. नेहमी ही वेबसाईट लक्षात ठेवा, ऑफिशियल वेबसाईट आहे सेट परीक्षेची, set exam dot U N I Pune dot A C dot in. ठीक आहे, ही वेबसाईट तुम्ही लक्षात ठेवा. नेहमी जे काही माहिती असते, ॲक्च्युअल माहिती, तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर सर्च करू शकता. तुम्हाला या वेबसाईटवर ओल्ड क्वेश्चन पेपरही मिळतील, त्याचबरोबर परीक्षेच्या विविध काही अपडेट्स आहेत, सिलेबस आहे. ठीक आहे, अजून तुमच्या मनामध्ये ज्या क्युरीज आहेत या वेबसाईटवर तुम्हाला मिळतील. त्यामुळं नेहमी या वेबसाईटला भेट देत राहणं, हॉल तिकीट असेल किंवा आता रिझल्ट असेल किंवा अदर माहिती, सेटची इत्थंभूत माहिती तुम्हाला या वेबसाईटवर, ऑफिशियल वेबसाईटवर असते. त्यामुळे या वेबसाईटवर आपण नेहमी भेट देत राहणं अपेक्षित आहे. आता नेमकं अभ्यासाचं नियोजन कसं करायचे या परीक्षेच्या, त्या संदर्भानं थोडंसं बोलूयात. तुम्ही दररोज व नियमित संदर्भ पुस्तके वाचून टिपणे तयार करा, ज्याला आता आपण खूप मोठी एक्झाम आहे त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे. शॉर्टकट या परीक्षेला होऊ शकत नाही, परंतु तुम्हीच तुमचा एक शॉर्टकट तयार करा आणि त्याच्या शॉर्ट नोट्स तयार करा. खूप म्हणजे भरपूर वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे शॉर्ट नोट्स तुम्ही तयार करू शकता. काय करायचं आहे आपल्याला फक्त, समजा तुम्ही प्रकरण एक घेतला टीचिंग ॲप्टिट्यूड, त्याच्यामधला कुठलाही एक पॉईंट घेऊ. जसं टीचिंग ॲप्टिट्यूड प्रकरणामधला एक पॉईंट घेतला तुम्ही, टीचिंग सपोर्टिव्ह सिस्टीम, ठीक आहे, म्हणजे अध्यापन सहाय्यभूत प्रणाली, हा एक टॉपिक घेतला. मग तुम्ही काय करणार, किमान त्याचे एक्झाम्पल लिहा ना, म्हणजे पारंपरिक साधने, टीचिंगची पारंपरिक साधने लिहून काढा, काय जे बोर्ड असेल, काय खडू फळा, काय जे असेल ते. नंतर दुसरा मुद्दा घेतला आधुनिक साधने, मग आधुनिक साधनात लिहून काढा काय टी व्ही असतील, काय स्मार्ट बोर्ड वगैरे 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 लिहून काढा ते, आलं लक्षामध्ये. किंवा अध्यापनामध्ये विविध जे सोशल मीडिया किंवा तंत्रज्ञानाचा वापर असणारी साधने ती लिहून काढा. पारंपरिक साधने एकीकडे होतील, अपारं सॉरी आधुनिक साधने एकीकडे होतील. म्हणजे ज्यावेळेस एक्झामला प्रश्न येईल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात राहील की अरे मी नोट्स करताना पारंपरिक साधनामध्ये हा पॉईंट घेतला होता आणि आधुनिक साधनामध्ये हा पॉईंट घेतला होता. म्हणजे प्रत्येक प्रकरण असो, म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्ही कम्युनिकेशनचे टाईप यावर कम्युनिकेशनचे टाईप यावर तुम्ही शॉर्ट नोट्स बनवायला लागले तर तुम्हाला ते करावंच लागेल. प्रत्येक कम्युनिकेशनचे प्रकार कोणकोणते आहेत, म्हणजे समजा उदाहरणार्थ रायटिंग कम्युनिकेशन आहे, ओरल कम्युनिकेशन आहे, होरिझॉन्टल कम्युनिकेशन आहे, ठीक आहे. मग त्याचे वैशिष्ट्ये काय आहेत शॉर्टमध्ये तुम्ही लिहून घेऊ शकता, जेणेकरून परीक्षा जवळ आल्यानंतर तुमचीच ती नोट्स तुम्हाला कळेल आणि तुम्हाला रिव्हिजनला कमी वेळ लागेल. म्हणून शॉर्ट नोट्स बनवा. गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचे उदाहरणे सोडवण्याचा तुम्हाला सराव करावा लागणार आहे. आपण जो पेपर क्रमांक एक का महत्त्वाचा आहे आणि पेपर क्रमांक एकचा सिलेबसचा तुम्ही दोन व्हिडिओ बघून घ्या एकदा. पेपर क्रमांक एक महत्त्वाचा का आहे आपल्या चॅनलवर उपलब्ध येतो आणि सिलेबसचं ॲनालिसिस करणारा एक व्हिडिओ बघून घ्या. कारण काय आहे बघा, गणित आणि बुद्धिमत्ता हा तुम्हाला विषय जरी मोठा वाटत असला तरी पण तुम्ही मागील वर्षाच्या जर प्रश्नपत्रिका अनालाइज केल्या, पाच प्रश्नपत्रिका, तर तुम्हाला लक्षात येतं एका ठराविक मुद्द्यावरच ते प्रश्न क्रिएट करतात. म्हणजे त्यातली त्यात जर तुम्ही बुद्धिमत्तेचे जर प्रश्न पाहिले तर तर्क व अनुमानचा दरवेळेस प्रश्न विचारलाय, तुलनाचा दरवेळेस प्रश्न त्यांनी विचारलाय, अंकमालिका दरवेळेस विचारली आहे, वर्णमालिका म्हणजे अंकमालिकेवर आधारित प्रश्न प्रत्येक वेळी आहे, वर्णमालिकेवर आधारित प्रश्न प्रत्येक वेळे प्रत्येक वेळेस आहे. एका वेळेस दिशाज्ञान विचारले तर एका वेळेस तुम्हाला वेन आकृती विचारली. म्हणजे साधारणतः जर तुम्ही बुद्धिमत्तेचे पाच टॉपिक केले तर त्या पाचही टॉपिकवर प्रत्येक वेळी प्रश्न विचारलेला आहे. मग त्याच टॉपिकचं रिव्हिजन करा ना, त्याच टॉपिकचं रिव्हिजन करा, जे विचारत नाहीत ते तुम्ही कमी रिव्हिजन करा. माझं असं मत आहे. तुम्ही पाच प्रश्नपत्रिका कॅटेगरीज करा. तुम्हाला जर समजत आहे की तर्क व अनुमान हा प्रश्न दरवेळी विचारतायत सर, तर मग तर्क व अनुमानचे अजून पन्नास प्रश्न सोडवा ना, म्हणजे काय होईल, तुमचा सराव होईल. ठीक आहे, म्हणून तो सराव करणं गरजेचं आहे. तुम्ही असं ठरवून टाका की तर्क व अनुमान मला या राहिलेल्या ऐंशी दिवसामध्ये दोन ते तीन वेळा अभ्यास करायचा आहे. आलं लक्षामध्ये? विविध बुकमधून अभ्यास करा जेणेकरून तुमचे जास्तीत जास्त सराव प्रश्न होतील. त्यानंतर दररोज विषयाचे दोन ते तीन तास विस्तृत वाचन करून संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. यामध्ये काही वेळ मागील अभ्यासाची उजळणी देण्यासाठी द्यावा लागेल. म्हणजे वाचन प्रचंड आपल्याला लागणार आहे. मी तर इथं म्हणालो की दोन ते तीन वीस तास अभ्यास करायचा आहे, मग हे पेपर एकच्या संदर्भानं आपण करायला आलो, म्हणजे तुम्हाला किमान तुमच्या विषयाच्या संदर्भानं तुम्हाला तीन चार तास, म्हणजे साधारणतः दररोज जो आपला अभ्यास आहे तो अभ्यास आता आपल्याला आठ ते दहा तासापर्यंत नेणं गरजेचं आहे. आल्या लक्षामध्ये? आठ ते दहा तासापर्यंत आपल्याला न्यावा लागणार आहे. पहिल्या पेपरचा तुम्ही दोन तास अभ्यास जरी केलं तरी तो पहिला पेपर कव्हर होणार आहे. त्यानंतर दर रविवारी एक ओल्ड क्वेश्चन पेपर सोडवा, कारण आपल्याकडं तेरा क्वेश्चन पेपर आहेत ना, तेरा क्वेश्चन पेपर आहेत, तेरा क्वेश्चन पेपर आहेत. कुठं मिळतील? फक्त तुम्ही सर्च करा सेट नेट स्टडी, तिथं तुम्हाला P D F question paper उपलब्ध करून दिलेत. तुम्हाला विश्लेषणाचा व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहे. तेराची तेरा वर्षीचे तुम्हाला विश्लेषणाचे व्हिडिओ आहे, म्हणजे जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू बघू शकता ते क्वेश्चन पेपर, त्याचे अनालाइज करणारे व्हिडिओ बघू शकता. त्यामुळे तुम्हाला इथं उपलब्ध खूप सारं मटेरियल उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आठवड्यातून एकदा एक ओल्ड क्वेश्चन पेपर सोडवा आणि एक मॉडेल क्वेश्चन पेपर सोडवा. आता मॉडेल क्वेश्चन पेपरसुद्धा आपण क्रिएट केलेत. आपण बारा मॉडेल पेपर घेत आहोत, सराव पेपर घेत आहोत, त्या संदर्भानं व्हिडिओच्या शेवटी बोलूया, ठीक आहे. त्यानंतर हीच थीम तुम्ही पेपर क्रमांक दोनला वापरा ना. आलं लक्षामध्ये? खूप सारे मेसेज येतात की सर तुम्ही पेपर दोनचं काही घेत नाही. बघा, प्रत्येक विषयाचा विद्यार्थ्याचा पेपर दोन हा वेगवेगळा आहे, त्यामुळं आपण तेवढं जसं पेपर एक सर्वांना अनिवार्य आहे म्हणून आपण तो कॅटेगरी त्याचा अनालाइज केला आम्ही, परंतु पेपर दोनचं करू शकत नाहीत. म्हणून ही जी थीम आहे तुम्ही पर्सनल यूज करा ना. जसं तुम्ही काय करू शकता, पेपर दोनचे तुम्हाला जी ऑफिशियल वेबसाईट दिली त्यावर जाऊन तुम्ही पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा आणि त्याला अनालाइज करा, त्याचे मुद्दे काढा, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारला आहे तोच टॉपिक तुम्ही तुमच्या दुसऱ्या पेपरच्या संदर्भानं अभ्यास करा. ही जी थीम आहे पहिल्या पेपरचा प्लॅन, तोच तुम्ही दुसऱ्या पेपरला राबवावा, जेणेकरून तुम्हाला त्याची निश्चित मदत होईल. ठीक आहे. मी तर फक्त रविवार दिला म्हणजे आता तुम्ही म्हणाल की सर आमचं रविवार ऑफिस असतं वगैरे. हे बघा, रविवार इथं फक्त सिम्बॉलिक आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे दर आठ दिवसात एक मॉडेल पेपर सोडवा आणि एक ओल्ड क्वेश्चन पेपर सोडवा, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की कोणतं युनिट माझ्या मा मला कमी मार्क्स देतं आहे, कोणता टॉपिक मला हार्ड जातो आहे आणि कोणता इझी जातो आहे. म्हणजे तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करता येईल आणि तो जो टॉपिक आहे तुम्हाला राहिलेला आहे त्या टॉपिकला तुम्हाला वेळ देता येईल. ठीक आहे. ढोबळ मानाने ऐंशी दिवसाचा प्लॅन आहे, तर त्यामध्ये तुम्ही कमी जास्त करून, म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ थोडा लेट ऐकता तर सत्तर दिवसाचा प्लॅन करा. याला तुमच्या पद्धतीनं याला तुम्ही मोडतोड करून तुमच्या पद्धतीनं प्लॅन आखू शकता. ऐंशी दिवस म्हणजे ऐंशी दिवसच असं काही नाही आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून काय काय करता येईल बघा. ओएसिस करिअर पॉईंटचं जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्यावर आधारित म्हणजे सेट परीक्षेवर आधारित आपण जवळपास दोनशे प्लस व्हिडिओ बनवलेत. ते तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे वेळेप्रमाणे मिळवा. हे बघा, तुम्ही समजा उदाहरणार्थ एक व्हिडिओ ऐकायला लागले की क्लासरूम कम्युनिकेशन, क्लासरूम कम्युनिकेशन आणि तुमचं ते बरं आहे तर त्याला स्किप करा, व्हिडिओ बघू नका. साधारणपणे तुम्ही या ऐंशी दिवसामध्ये फक्त अर्धा तास किंवा जास्तीत जास्त एक तासच व्हिडिओ पाहायला द्या. म्हणजे तुम्ही ओएसिस करिअर पॉईंटचेच व्हिडिओ पहा असं नाही, कोणतेही जे बघा कोणतेही जे शिक्षक आहेत यूट्यूबवरील शिक्षक हे खूप मेहनतीने व्हिडिओ बनवत असतात, खूप संदर्भ ग्रंथाचा वापर करत असतात आणि पूर्ण जीव ओतून काम करतात. कोणताही व्हिडिओ बघा तुम्ही यूट्यूबवरला, अभ्यासाच्या संदर्भानं आपण बोलतोय, सेट अभ्यासाच्या संदर्भात कोणतंही चॅनल बघा तुम्ही घ्या आणि ओपन करून बघा, ते जे शिक्षक आहेत ते खूप मेहनतीनं व्हिडिओ बनवतात, संदर्भ ग्रंथाचा वापर करतात, विविध टेक्निक्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, म्हणून कोणताही व्हिडिओ बघा, ओएसिस करिअर पॉईंटच नाही, कोणत्याही चॅनलचे व्हिडिओ बघा तुम्ही, फक्त त्याला लिमिटेशन्स म्हणजे एक तासपेक्षा जास्त यूट्यूबला देऊ नका, कारण आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास हा हार्ड कॉपीमधून करावा लागणार आहे. फक्त जे महत्त्वाचे किंवा तुम्हाला वेळ नाही किंवा तुम्ही थोडंसं काहीतरी काम करतायत त्यावेळेस मात्र तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ लावून ऐकू शकता आणि तुमचं काम देखील करू शकता, किंवा तुम्ही रिलॅक्स बसलात त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ ऐका, जेणेकरून तुम्हाला त्याची मदत होणार आहे. त्यानंतर प्रत्येक रविवारी एक जुनी प्रश्नपत्रिका सोडवावी. तुम्हाला टेलिग्राम चॅनलला या प्रश्नपत्रिका उपलब्ध केल्यात आणि ॲनालिसिस व्हिडिओ उपलब्ध करून दिले, त्या संदर्भानं आपण बोललो येतं. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे सेटनेट स्टडी. पेपर पहिल्या अभ्यासक्रमावर आधारित आपण दहा घटकावरती स्वतंत्र व्हिडिओ बनवलेत चॅनलवरती. आतापर्यंत येऊन गेलेले दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीसपर्यंतचे क्वेश्चनचे व्हिडिओ बनवले, तर ओल्ड क्वेश्चनचे ॲनालाइज करणारे टॉपिक वाईज व्हिडिओ बनवलेत आपण. युनिटमधले काही टॉपिक घेतले तर आणि काही कन्सेप्ट वाईज व्हिडिओ बनवणं काम सुरू आहे. काहीवर आपलं काम झालं आहे, काही काम बनवणं सुरू आहे, ते सुरूच राहणार आहे आपलं काम. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर आपण दररोज पोल क्वेश्चन टाकतो, एक दोन तीन, जसा जसा वेळ मिळेल तसं आपण वाढवण्याचा प्रयत्न करूयात. त्याचबरोबर I am P काही updates, I M P P D F टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, ते देखील महत्त्वाचं आहे. खूप कमी बघा, प तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला आपल्या जर गेलात तर खूप कमी म्हणजे तुम्हाला तिथं कमी आणि जास्तीत जास्त क्वालिटीचं मटेरियल देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळं ते देखील तुम्हाला एक सपोर्टिव्ह सिस्टम म्हणून त्याला यूज करा, जास्त ते त्याला वेळ देण्याची गरज नाही. परंतु एक दोन तीन पोल क्वेश्चन्स आहेत, ते क्लिक करून बघा, त्याचा आन्सर काय बघा, तिथंच आन्सर येतं. म्हणजे काय होईल तुमचं, तो एक रिव्हिजनाचा भाग म्हणून आणि दररोजच्या स्टडी प्लॅनचा भाग म्हणून तुम्ही त्याला अंगीकारू शकता. टेलिग्रामवर देखील खूप तुमची मदत होणार आहे. मागील विद्यार्थ्यांच्या अनुभवावरून सांगतो, काही विद्यार्थ्यांचं असं मत होतं की टेलिग्राम चॅनलनं देखील आमचा खूप मोठा सराव झाला, त्या पोल क्वेश्चनचा फायदा झाला, पी डी एफचा फायदा झाला, व्हिडिओ लिंकचा फायदा झाला. म्हणून म्हणतोय करून बघा दहा दिवस, तुम्हाला जर ते योग्य वाटत असेल तर त्याला कंटिन्यू करा, नाहीतर तुमच्या पद्धतीनं तुम्ही स्टडी करू शकता. हे जे मी सांगतोय हेच शंभर टक्के बरोबर असं काही नाही, तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही याला कमी जास्त करू शकता. उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त अभ्यास करा, जास्तीत जास्त तयारी करा आणि तुम्ही तुमचं जे स्वप्न आहे सेट परीक्षा पास व्हायचं ते पूर्ण करा. पुस्तकं बघा, खूप मोठी एक्झाम आहे. पुस्तकं तुम्ही मार्केटमध्ये जर गेलात तर मला वाटतं के सागर पब्लिकेशनचं हे बुक आहे, विद्याभारती पब्लिकेशनचं हे बुक आहे, ज्यांनी सिलेबसवर आधारित हा बुक क्रिएट क्रिएट केले तर आणि थेरॉटिकली माहिती पण दिली आहे आणि खूप मोठे सराव प्रश्न पण त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून तुम्ही हे बुक यूज करू शकता. जास्तीत जास्त विकिपीडियाचा वापर करा, गुगलचा वापर करा. आणि ज्या विद्यार्थ्यांचं डी एड बी एड झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची पी एच डी झालेली आहे, त्यांनी त्यांच्याकडील जे संदर्भ ग्रंथ आहेत, बघा आपल्या अभ्यासक्रम घ्यायचा, अभ्यासक्रमामधला मुद्दा जो आहे, अभ्यासक्रमामधला मुद्दा तो जो टॉपिक आहे तो तिथं वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. उदाहरणार्थ आता संशोधन आराखडा आहे, तर तुम्ही तुमच्या जे पी एच डी झालेले, जे एम पी झालेले विद्यार्थी आहेत ना, हा मुद्दा तुम्ही ह्या बुकमधून तर वाचाच, परंतु त्या संदर्भ ग्रंथातूनही वाचा. समजा उदाहरणार्थ अध्यापनाची तत्वे हा तुम्ही टॉपिक अभ्यासायला आले किंवा अध्यापनाचे स्तर हा टॉपिक अभ्यासायला आले, ह्या बुकमधून तर तुम्ही अभ्यासाच, परंतु त्या बी एडच्या अध्यापनशास्त्रामधून देखील अभ्यासा, जेणेकरून कसाही प्रश्न आला तर तो आपला जाणार नाही. त्यानंतर आता बघा, हे जे दहा प्रकरणं आहेत पहिल्या पेपरच्या संदर्भानं, आपल्याला सत्तर प्लस मार्क घ्यायचेच आहेत, लक्षात घ्या, घ्यायचेच आहेत. कारण सत्तर प्लस मार्क येणं पहिल्या पेपर म्हणजे सेट पास होण्यासाठी गरजेचे आहेत. म्हणजे जेणेकरून दुसरा पेपर कठीण जरी आला आपल्याला आणि आपल्या विषयामध्ये ॲज अन ॲव्हरेज जरी मार्क पडले तरी आपल्याला या मार्कची मदत होईल. बरेचसे विद्यार्थी आहेत मागील वर्षीचे की काही विद्यार्थी म्हणले आम्हाला चौऱ्याहत्तर मार्क पडले पहिल्या पेपरला, काहींचं म्हणणं होतं आम्हाला शहात्तर पडले, काही अठ्याहत्तर पडले, काही ऐंशी मार्क पडले. इथपर्यंतचे विद्यार्थी मॅसेज विद्यार्थ्यांनी मॅसेज केलेले आहेत. आणि निश्चितपणे तुम्ही जर हे फॉलो केल्या, ओल्ड क्वेश्चन पेपर अनालाइज केले, त्यांचे व्हिडिओ पाहिले, मॉडेल पेपर सोडवले, त्याचबरोबर शॉर्ट नोट्स काढल्या, तर निश्चितपणे तुम्ही सत्तर प्लस मार्क्स घेणार आहात. ठीक आहे, फक्त तुम्ही दोन व्हिडिओ या अगोदरचे बघा. पहिला पेपर का आहे महत्त्वाचा, त्याची लिंक टेलिग्राम चॅनलला पण आहे आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनल पा चॅनलला पण आहे. ते दोन व्हिडिओ निश्चित ऐका. एक व्हिडिओ ऐका अभ्यासक्रम व महत्त्वाची मुद्दे, हा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि पहिला पेपर का महत्त्वाचा आहे. आणि एक दहा एक मिनटं तुम्ही कट ऑफचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की मागच्या एक दोन वर्षामध्ये कट ऑफ काय लागतो. त्याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा, त्याची लिंक टेलिग्राम चॅनलला मी एक दोन दिवसांनी शेअर करतो, जेणेकरून तुमच्या मनामधले जे डाऊट्स आहेत ते स क्लिअर होतात. ठीक आहे, तर या पद्धतीनं तुम्ही जर गेलात तर पहिलं जे प्रकरण आहे टीचिंग ॲप्टिट्यूड, याच्यामध्ये पाच प्रश्न तुम्हाला विचारतात. निश्चितपणे तुम्ही चार प्रश्न कव्हर करू शकता, कारण त्याच्यामध्ये अध्ययनावर एक प्रश्न असतो, अध्यापनावर एक प्रश्न असतो, अध्यापन पद्धतीवर एक प्रश्न असतो, त्याच्यानंतर टीचिंग जे काही सिस्टम सपोर्टिव्ह सिस्टीम आहे त्यावर एक प्रश्न असतो, आणि ज्या अलीकडच्या ऑफलाईन ऑनलाईन पद्धती आहेत, स्वयं आहे, पोर्टल आहे, मूक आहे, यावर आधारित त्यांनी एक प्रश्न क्रिएट केलेला असतो आणि एक प्रश्न असतो मूल्यमापनावर प्रश्न असतो. ठीक आहे, म्हणून एक पाच सहा टॉपिक आहेत, ते जर तुम्ही केले तर निश्चितपणे तुम्हाला पहिल्या प्रकरणामध्ये चार प्रश्न बरोबर येतील. संशोधन अभियोग्यता नवीन विद्यार्थ्यासाठी कठीण जाऊ शकतो, मात्र M Phil, M Ed, B Ed आणि पी एच डीच्या विद्यार्थ्यांसाठी सहज पाचपैकी चार प्रश्न देणारा हा टॉपिक म्हणजे हा प्रकरण असणार आहे. परंतु जनरल जरी तुम्ही स्टडी केला, कॉमन जरी स्टडी केला तरी तुम्हाला तीन प्रश्न तुमचे बरोबर येऊ शकतात. कॉम्प्रिहेन्शन उतारा तुम्ही तीन ते चार प्रश्न निश्चित सोपे असतात. तीन प्रश्न तो उतार्यात इझी असतात, एक प्रश्न म्हणजे एक किंवा दोन प्रश्न कठीण पातळीचे असतात. संदेश वन इझी प्रकरणे चार किंवा पाचपैकी पाच घेऊ शकतात. मॅथमॅटिकमध्ये तीन प्रश्न घ्या, मात्र लॉजिकल रिझनिंगमध्ये चार प्रश्न तुम्ही बरोबर आणू शकतात. लॉजिकल रिझनिंगमध्ये ठरलेले पाच मुद्दे आहेत, तुम्ही अभ्यासक्रमाचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आपण सांगितलेला आहे. डाटा इंटरप्रिटेशन, ज्यांना गणित जमचं, कॅल्क्युलेशन, टक्केवारी काढता येते, गुणोत्तर व प्रमाण काढता येतं, कॅल्क्युलेशन ज्याचं फास्ट आहे त्याला भरपूर इथं मार्क्स पडतात. आणि जे मॅथचे स्टुडंट आहेत त्यांना तर पाचपैकी पाच प्रश्न इथं बरोबर त्यांचे येतात. ठीक आहे, जनरल जरी तुम्ही काढलं तरी तुमचे तीन किमान इथं तीन तरी प्रश्न तुमचे कव्हर होतात. I C T कम्प्युटरचे प्रश्न तुम्हाला इथं विचारलेले असतात. वेबसाईट, इंटरनेट, ईमेल काय असतं, सोशल मीडिया काय असतं, ठीक आहे, त्या संदर्भानं कम्प्युटर, हार्डवेअर, नेट हार्डवेअर काय असतं, सॉफ्टवेअर काय असतं, अँटीव्हायरस काय असतं, ज्या विविध प्रोग्रॅम्स आहेत, पोर्टल्स आहेत, ठीक आहे, या संदर्भानं तुम्हाला विचारलेलं असतं. वे ज्यांची एम एस सी आय टीचं जे बेसिक आहे ना त्यावर आधारित एखादा प्रश्न त्याने तुम्हाला विचारलेला असतो. इन्व्हायरमेंट, पर्यावरणाच्या संदर्भानं इजी क्वेश्चन आहेत, चार प्रश्न तुम्ही तिथे घेऊ शकता. आणि उच्च शिक्षण प्रणालीच्या संदर्भानं चार प्रश्न घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर याची बेरीज केली तर सहज पद्धतीनं तुमचे पस्तीस प्रश्न बरोबर येतील. अर्थात पस्तीस प्रश्न म्हणजे सत्तर गुण तुम्हाला मिळून जातील. यामध्ये वाढच करायची आहे, आलं लक्षात, यामध्ये आपल्याला वाढच करायची आहे, म्हणजे सत्तर प्लसच आपण आलो पाहिजेत. ठीक आहे, जसं ओल्ड पेपर तुम्हाला म्हटलं की आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध आहेत, वेबसाईटला पण उपलब्ध आहेत. मग आपण एक सराव पेपर पण घेत आहोत. मागील दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका अनालाइज केल्यात आपण, दहा म्हणजे जवळपास तेरा, परंतु अलीकडच्या पाचच्या तुम्ही करा स्वतः, म्हणजे तुम्हाला परीक्षेचं स्वरूप कळून जाईल. यामध्ये बघा, पंधरा जून दोन हजार पंचवीसला जी सेट परीक्षा होणार आहे, पेपर क्रमांक एकसाठी आपण सराव पेपर किंवा मॉडेल पेपरची आपण एक सिरीज घेत आहोत, ज्यामध्ये बारा पी डी एफ पेपर तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवले जातील. बारा सराव पेपरची फीस आहे चारशे पन्नास रुपये आणि प्रत्येक सराव पेपरचं तुम्हाला व्हिडिओद्वारे विश्लेषण मिळेल, त्या सराव पेपरची पी डी एफ मिळेल आणि आन्सर की तुम्हाला तिथं मिळणार आहे. पेपर मराठी माध्यमातून होतील आणि खालील वेळेप्रमाणेच ते होतील.
अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर फीस पे करा चारशे पन्नास रुपये. फोनपे, गुगल पे नेम असेल ओएसिस करिअर पॉईंट किंवा गणेश विश्वनाथ गुजर. पे केल्याच्या नंतर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा याच नंबरला. तुम्ही जर ही सिरीज थोडीशी नंतर या तारखेच्या नंतर जॉईन करताय तर झालेले पेपर लगेच तुम्हाला मिळतील. उदाहरणार्थ तुम्ही तीस तारखेच्या नंतर ही टेस्ट सिरीज जॉईन करताय तर वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीसचे लगेच तुम्हाला पेपर मिळतील. म्हणजे हे सहा सात काय जे असतील झालेले पेपर, सहा असो, सात असो, आठ असो, लगेच तुम्हाला मिळून जातील. राहिलेले पेपर म्हणजे तुम्ही पे केल्याच्या नंतरचे पुढचे पेपर मात्र तुम्हाला या तारखेप्रमाणेच घ्यावे लागणार आहेत. ठीक आहे. तर अकरा वाजता पेपर पाठवतो आम्ही, त्याच तारखेला दुपारी दोन वाजता आन्सर की पाठवतो आणि त्याच तारखेला संध्याकाळी आठ वाजता आम्ही विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवतो. मला वाटतं जेवढी जेवढी चर्चा आपण करायची होती ती चर्चा निश्चितपणे केलेली आहे. थोडक्यात काय तर दिलेला सिलेबस एकदा समजून घ्या. सिलेबसच्या पॉईंटनुसार तुम्ही शॉर्ट नोट्स बनवा. त्याच्यानंतर आठ दिवसातून एक सराव पेपर सोडवा, एक model paper sorry old paper सोडवा, सराव पेपर एक सोडवा, म्हणजे आपली दिशा चुकणार नाही. मॉडेल पेपर आमच्या मो कोण जर कमी जास्त काही होतं आहे तर तुम्ही सा ओल्ड क्वेश्चन पेपरमध्ये ते कव्हर करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला चुकायचंच नाही आहे. या थीमनं निश्चित अभ्यास करा, निश्चितपणे तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळेल. धन्यवाद.